पद्मा मेडिसीन गॅलरीचा मान्यवरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. या निमित्तानं अनेकांनी आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या.
सोलापुरातील पद्मा मेडिसीन गॅलरीचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी श्रीनाथ संस्थान औसाचे हरिभक्तपरायण श्रीरंग महाराज गहिनीनाथ महाराज औसेकर यांची शुभाशीर्वाद देण्यासाठी प्रमुख उपस्थिती होती. सोमवारी सायंकाळी पाच वाजता पद्मा मेडिसीन गॅलरीचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. पश्चिम मंगळवार पेठेतल्या मंगळवार पेठ पोलीस चौकीजवळ पद्मा मेडिसीन गॅलरीचं भव्य दालन उभा करण्यात आलं असून यात ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, जेनरिक आणि कॉस्मेटिक अशा सर्व गोष्टींचा समावेश आहे. दरम्यान या प्रसंगी सचिन कुलकर्णी यांनी सपत्नीक हरिभक्तपरायण श्रीरंग महाराज गहिनीनाथ महाराज औसेकर यांची पादपूजा केली. त्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान सचिन कुलकर्णी यांनी पद्मा मेडिसिन गॅलरीमध्ये सर्व प्रकारची औषधं उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केलं. यावेळी नितीन कुलकर्णी, शिवानंद सावळगे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. अनेकांनी या प्रसंगी सचिन कुलकर्णी तसंच नितीन कुलकर्णी यांना पद्मा मेडिसिन गॅलरीच्या शुभारंभानिमित्त मनापासून सदिच्छा देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कुलकर्णी परिवारातील सदस्यांसह मित्रपरिवार तसंच हितचिंतकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान जेनेरिक आधारच्या औषधांवर पन्नास ते ऐंशी टक्क्यांपर्यंत सूट देण्यात येत असून याचा लाभ घेण्याचं आवाहन देखील सचिन कुलकर्णी तसंच नितीन कुलकर्णी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
पूर्ण कुलकर्णी परिवारांना नाथ संस्थांच्या वतीने शुभेच्छा व शुभाशीर्वाद मी देतो.
दोन मिनिट दोन मिनिट.
खरं तर वास्तविकता हा तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की कोरोनाच्या काळानंतर औषधाचं किती महत्त्व वाढलेलं आहे. अनेक वेगळ्या वेगळ्या आजार असतील, वेगळ्या वेगळ्या रोगराई असतील, त्याच्यावर औषध आपल्याला किती उपयोग पडतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तेच सेवा लोकांना सुखरूप करण्यासाठी पद्मा मेडिसिन गॅलरीच्या वतीने आज सगळ्यांना सुख ठेवण्यासाठी आज संपूर्ण कुलकर्णी परिवार हे वाटचाल धरलेली आहे.
श्रीरंग महाराज औसेकर यांच्या हस्ते अ, पद्मा मेडिसिन गॅलरीचा थाटात उद्घाटन समारंभ संपन्न झाला. पद्मा मेडिसिन गॅलरीमध्ये आपण जेनरिक आधार हे फ्रँचायसीचे सोलापुरातील अधिकृत विक्रेते आहोत, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला अ, एकदम स्वस्तातली औषधं येथे मिळावी या उद्देशानं हा जेनरिक आधारच्या फ्रँचायसी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आयुर्वेदिक आयुर्वेदिकचे आपले पद्मा डिस्ट्रीब्युटर्स हे फर्म ऑलरेडी आहे. त्याच फर्मच्या अंडर हा पद्मा मेडिसिन गॅलरी आयुर्वेदिक औषधांचा भंडार होणार आहे. त्याचबरोबर ॲलोपॅथिक असू दे, कॉस्मॅटिक असू दे, सर्व प्रकारच्या औषधांचं दालन असं पद्मा मेडिसिन गॅलरी हे सुसज्ज झालेलं आहे. तरी सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा.